नमस्कार मंडळी, आज आपण निघालो आहोत सांगली जिल्ह्यातील आटपाडी खानापूर तालुक्यात असलेल्या शुक्राचार्य या मंदिरात. मागील काही दिवसापासून येथे भरपूर प्रमाणात पाऊस झाल्यामुळे वातावरणात एक गारवा आलेला आहे. त्यामुळे आम्हाला प्रवासात कुठंही उन्हाचा अजिबात त्रास झालेला नाही. तर चला, या प्रवासात आपल्याला काय काय बघायला मिळते ते पाहू. तर आपण इथे पोचलेलो आहोत. शुक्राचार्य हे खूप अनादी काळापासून जागृत असणारे देवस्थान आहे. तर चला, आतमध्ये इथून एंट्री करू, पाहू मंदिर नेमके कसे आहे. आटपाडी तालुक्यातील हे एक अतिशय लोकप्रिय असणारे ठिकाण आहे. येथे संपूर्ण भारतातून लोक येतात. हे ठिकाण मोठे दगड, गडद जंगल तसेच पर्वत शिखरातून येणाऱ्या पाण्याच्या स्रोतासाठी प्रसिद्ध आहे. तसं तर या भागात फारसा पाऊस पडत नाही, पण यावर्षी उन्हाळ्यातच सर्वत्र मुसळधार पाऊस झाल्याने हा परिसर अतिशय हिरवागार झालेला आहे. तर या मंदिराची आख्यायिका अशी आहे की व्यास ऋषींना शुक्राचार्य, भीष्माचार्य, कार्तिक स्वामी आणि मारुती ही चार मुले होती. त्यापैकी शुक्राचार्य हे ब्रह्म होते. शुक्राचार्य हे थोडे वेगळे होते. ते राक्षसांचे गुरु होते. शुक्राचार्य जेव्हा या ठिकाणी तपश्चर्याला बसले तेव्हा इंद्रदेवांनी रंभेला शुक्राचार्यांची तपस्या भंग करण्यासाठी येथे पाठवले होते. पण रंभा शुक्राचार्यांची तपस्या भंग करू शकली नाही. पुढे काही काळाने शुक्राचार्य स्वतः या गुहांमध्ये गायब झाले. त्यामुळे हे ठिकाण कडक वैराग्याचे स्थान म्हणूनही ओळखले जाते. स्थानिक लोकांसाठी हे एक भक्तिस्थळ तर इतरांसाठी हे एक पर्यटन स्थळ झाले आहे. मंदिराशेजारी आपण बघू शकता एक गोमुखी आहे. विशेष म्हणजे या भागात पावसाचे प्रमाण खूप कमी असूनही या गोमुखीमधून पडणारे पाणी हे बारा महिने निरंतर वाहत असते. याला अखंड पाण्याचा झरा असंही म्हटलं जातं.
हे महादेवाचे मंदिर आहे. असे मानले जाते की या मंदिरातील शिवलिंगाची स्थापना ही चालुक्यांनी सोळाव्या शतकात केली होती. आपण बघू शकता आतमध्ये शिवलिंग आहे. इथून बाहेर पडल्यानंतर आपण त्या ठिकाणी जाणार आहोत जिथे शुक्राचार्य तपस्याला बसले होते. तर आतमध्ये जाऊन बघूया आपण. हे आतमध्ये थोडे वरच्या बाजूला आपण व्यवस्थित बघ बघितल्यानंतर आपल्याला समजेल की या ठिकाणी शुक्राचार्य तपस्याला बसले होते. पावसामुळे ह्या ठिकाणी थोडंसं ओलं झालेलं आहे. इथून बाहेर पडल्यानंतर त्याच्या शेजारीच एक छोटी गुहा आहे. यामध्ये देखील तुम्हाला एक शिवलिंग दिसून येईल.
एकदा आलो होतो की नाही आपण?
तर इथे प्रत्येक मंदिराची, प्रत्येक गुहेतील शिवलिंगाची रोज पूजा होत असते.
कुठल्या झाडाला?
या ठिकाणी महादेवाचं मंदिर असल्यामुळे श्रावण महिन्यात इथे खूप मोठी यात्रा भरते, तेव्हा खूप लोक या परिसराला भेट देतात. मंदिराचे वातावरण अतिशय शांत असल्यामुळे हे ठिकाण एक दिवसाच्या कुटुंबाच्या सहलीसाठी सर्वोत्तम पर्याय आहे. फक्त या मंदिराचं पावित्र्य जपलं जाणं गरजेचं आहे. तर अशा या निसर्गरम्य ठिकाणाला आणि शुक्राचार्यांच्या समाधी मंदिराला सर्वांनी एक वेळ अवश्य भेट द्यावी.